Hi guys, welcome to a blog. तर मी आज कुठं आलो आहे तर बघा तुम्हीच कुठं आलो आहे मी. See this, this is Ankita Classic आणि you can see आता आम्ही जेवून आलो जस्ट. सो तो आतला ब्लॉग बघा. चला. बटर गार्लिक प्रॉन्स आपल्याकडं फक्त ह्याच्यावरचं येते, गोलमध्ये असते ते. ह्या साईडला पूर्ण शेपटीपर्यंत येते हे नाही. हा, आता काल आम्ही आंबोलीला खाल्लो की नाही, फक्त वरच्या साईडला होतं, फक्त दिस साईड.
प्रत्येक डिश वेगळी आहे, प्रत्येक भागातला शेफ वेगळा.
हां, प्रत्येक हां, हे प्रॉपर कोकणात येते रे. आणि दिस is separate, म्हणजे हे वरचं साईड फक्त सेपरेट येते. गोल्डन प्रॉन्स आहेत बघा हे. तर खाणार आहे आम्ही.
आतापर्यंत.
चांगला आहे, लुक्स गुड. आता आमची थाळी आलेली आहे. बघा, सुरमई, सुरमई आहे.
थांब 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 थांब, मी सांगतो थांब.
थांब, सांगतो, थांब 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब.
राईस, गोवन करी, शिंपल्या याला दुसरा पण म्हणतात, क्रॅप्स, जवला,
शिंपल्या, क्रॅप्स, हां म्हणजे हे झिंग, हां हां हां, सोलगडी, हां, gulab jamun.
झिंग म्हणजे जवला म्हणतात त्याला, सोलकडी, सलाद, गुलाबजामुन.
You take this gulab jamun, I don't take sweet, don't eat sweet.
नको मला गोड होईल. सुरमईचा पीस आहे, छान शेकली चपाती आहे आणि खाली केळीचं पान पण आहे.
चपाती, केळीचं पान आहे, दिसायला का तुम्हाला? केळीचं पान पण आहे इथं. त्यामुळे खूप वर्षानंतर मी यमी आहे.
ॲब्सोल्युटली यमी आहे. Do try.
You should come here. आता आम्ही तडाखा देणार आहे.
वडकी वड,
वडकी वड, वडकी वड म्हणलाय बाईनं, वडकी वड.
वडकी वड,
चला वडूया आता आपण मस्तपैकी. काल पण आंबोलीत मी खाल्लंय, तर आज बघूया काय काय होते, कसं हिची टेस्ट डिफरंट आहे थोडा, काय विषयच नाही. चला मराठी सांगतो मला. आमटी, शिंपलं, खेकडा, झिंग, सोलकडी.
सलाद,
सॅलेडला काय म्हणतात इंग्लिश मराठीमध्ये?
सॅलड, सलाद,
सलाड मराठीमध्ये रे.
सलाद जे काय असेल.
आणि सुरमई आता तडाखा दिलेला आहे. आणि आपल्या इथं कोकण, मगाशी अमोल सांगत होता,
कोकणातली थाळी वेगळी. ही आहे गोवन करी.
कोकणातली थाळी वेगळी, ही जरा कमी तिखट येते ना.
ही गोवन करी आहे, ही कमी तिखट येते, यात खोबरं जास्त आहे, त्यात स्पायसेस वेगळे घालतात आणि आपल्या कोकणाच्यात आगूळ वगैरे सगळं असतं, ते थोडीशी स्पायसी असते.
हा हा, आणि कोकणात जरा तिखट येते, ही कमी तिखट येते.
आणि दोन्हीचा टेक्स्चर पूर्णपणे वेगळा आहे, फ्लेवर वेगळा आहे.
वेगवेगळे चव आहे दोन्हीकडं, त्यामुळं this is best one I think. Let's try. आता जरा जरा खाल्लेलं आहे आम्ही. आता आता विषय शेवट करायचा आहे. चला, you can see this. आणि आता आम्ही आता जस्ट जेवून आलेलो आहे आणि आम्ही रिटर्न चाललो आहे. सो पहिला म्हणलं जेवूया, नंतर ब्लॉग करूया. शेड बसलेले आहेत आता गाडीत. कसं वाटलं जेवण भावा?
एक कडक विषय वा, पैसा वसूल.
हा, पैसा वसूल. परत भेट, परत येऊया आता. खूप वर्षाने आलो मी, 2 वर्षाने I think इथं आलो असेल. बेस्ट वाटलं, क्वालिटी पण सेम आहे, मस्त वाटलं जेवण,
क्वालिटीमध्ये इतक्या वर्षात काही चेंज झाला नाही आहे, नाही क्वांटिटीमध्ये फरक झालेला आहे.
मस्त वाटलं.
इवन तुम्ही इथले डिशेस ट्राय केला तर नॉर्मली आपल्याला कोकणी जेवणापेक्षा थोडेसे वेगळे मिळत आहेत. युनिक युनिक डिशेस आहेत. Do visit. Sponsored video नाही आहे हे, आम्ही रेकमेंड करतो.
हा, आमच्याकडून आम्ही रेकमेंड केलंय, ना की स्पॉन्सर आहे, ना की रिव्ह्यू साठी, असं काही विषय नाही आहे, ना काही पेड प्रमोशन आहे.
येस, असं काही नाही, जे आम्हाला जेन्युनली वाटलं,
आम्ही आलो, दरवेळेला येतोय, पण युट्यूब चॅनल
हो, आम्हाला जेन्युनली वाटलं की आमच्या व्ह्युअर्सनी चांगल्या ठिकाणी येऊन काहीतरी खावं,
व्ह्युअर्सनी चांगल्या ठिकाणी येऊन जेवावं, Especially fish lover and prawns असू दे, फिश असू देत, इवन काय असेल ते, काय म्हणतात त्याला,
जेवावं. फिश पण एकदम उत्कृष्ट ताजी होती एकदम.
हा फिश वगैरे सगळं सगळं चांगलं आहे. म्हणजे काय तुम्ही क्रॅब वगैरे सगळं काय खाशील ते, खेकडी, पॉम्पलेट, परत काय म्हणतात त्याला, बारक्या म्हणतात ते शिंपल्या, ते सगळं तुम्ही, हा ते तुम्ही म्हणजे आंबोली जिथं, म्हणजे आम्ही काल आता आंबोलीला जेवायला गेलेलो, लिटरली फॅमिली गेलेलो, तिथं कसं एवढं व्हरायटी भेटत नाही आणि फिश हा
शिंपेल्या हे स्पेसिफिकली आपल्याला आपल्या कोकणी साईडला, घाटावरच्या साईडला किंवा कोकणात स्पेसिफिकली थाळी मिळते, जिथं आपल्याला करी असते, फ्राईड पीस असतोय, आपल्याला फ्राईड आपले झिंगे वगैरे मिळतात आपल्याला, हे एवढंच असतं. आणि चपाती, कांदा, लिंबू, सोलकढी एवढंच. इथं तसं नाही, तर गोवन थाळी थोडीशी वेगळी असते.
आणि इथं गोवान म्हणजे कसं आहे, इथं प्रॉपर कोकणात येते, त्यामुळे आपल्याकडे कसं टेस्ट मध्ये फरक आहे. आणि इथं प्रॉपर प्रॉपर कोकणात प्रॉपर गोवान थाळी आणि बेस्ट थाळी आहे. हो का गाडी तर ट्रक यायला लागलाय, झोप काय नाही आले, एवढं फास्ट आले होते.
हे पहिला मायकल शुमाकर होतं, आता जन्मून ट्रक ड्रायव्हर झाले.
<laughs> आणि तेच आम्ही पहिला गेलो ह्याला, गोव्याला गेलो, एक काम होतं, गोव्याला गेलो, एअरपोर्टवरती गेलो, काम एक होतं, तुम्हाला थोडं शूट थोडं केलंय, तेवढं बघा. आणि त्यानंतर आम्ही डायरेक्ट आम्हाला शूट करायचं होतं ऍक्च्युली, कारण आम्हाला लागलेली भूक, त्यामुळे पहिला म्हणलं जेवण घेऊया आणि ब्लॉग स्टार्ट करूया म्हणलं.
आम्हाला लागलेली भूक, आम्हाला लागली भूक, ती पण एकदम खूप.
हा हा लागली भूक ती पण.
जेवून आम्हाला भेटलं एकदम सुख.
कसलं पाणी उडलं रे, डेंजर. आणि इथं पाऊस पडायला लागलाय आता, बघायला लागलं तुम्ही, पाऊस पडायला. आणि विषय काय आहे, हा मी तुम्हाला सांगायचा मुद्दा काय की if you तुम्ही जर व्हिजिट करत असाल या साईडला, कुठं Goa साईडला जर तुम्ही जात असाल तर you can try this.
टोटली वर्थ it आहे
आणि फिश लवर्स जे आहेत ते बेस्ट बेस्ट म्हणजे बेस्ट फूड आहे ना की तुम्हाला मालवण बिलवण कुठं पण जागा जगाच्या कोपऱ्यात. तर मला जर अंकिता क्लासिक बेस्ट वाटते, अंकिता क्लासिकचं जेवण तर एक नंबर वाटते, कारण मी खूप वेळा जेवलो. मला वाटते 2 वर्ष मागं मी इथं आलेलो, मला आठवत नाही आता कोण कोण आलो, आपण आलेलो की रे.
आपली ट्रिप.
अरे आपलीच ट्रिप खुळ्या, क्लासमेटची आमची बॅचलर ट्रिप होती, त्यामुळे आम्ही आलेलो, क्लासमेटची ट्रिप होती, आम्ही आलेलो, आम्ही जेवलो मस्तपैकी तेव्हा.
हा,
तेव्हा टेस्ट आणि आता टेस्ट काही फरक नाही, same to same, same to same. मस्त वाटलं जेवून, कारण आम्ही काल फॅमिली, हा सांगायचा मुद्दा काय, की घेऊन आम्ही गोव्याला फिश खायला खास गेलेलो आंबोलीला.
आंबोलीला.
सो तिथं विषय निघाला की अंकिता क्लासिकचा विषय कालच निघाला आणि आम्ही आज काय अंकिता क्लासिकला आहे.
म्हणजे रात्रीला दादांना टाकला प्रस्ताव, दादा आपल्याला जायला लागतंय.
जायला लागते म्हणलं, जायला लागते, चला म्हणलं अंकिता क्लासिक जायला लागतं तर यायला लागते, विषय नाही म्हणलं.
न कळत दादांची इच्छा झालेली आहे पूर्ण.
पूर्ण झाले. काल जस्ट आम्ही विषय झाला होता की फॅमिली आपण कधीतरी येऊया. घरातले होते काल, मला घरातले ब्लॉग शूट करायला गावाला नाही, कारण की हळूहळू करणार आपण, हळूहळू. त्यामुळं आलो, काल विषय निघाला, आलो, जेवलो, मस्त वाटलं. चला जाऊया पुढं आपण. आपला भाग सुखी हवा काय पण म्हण, निवांत आहे भाग.
नाही, निवांत आहे बाबा, आपला भाग, आपला भाग तर आपला भाग.
हा, टेन्शन नाही. हा, जाऊ दे. <laughs> वायपर ऑन करा आता. मगाशी लई पाणी होतं, मगाशी शूटच करायला आला नाही.
नाही, हे पण चांगलं होतं.
हा. हांदी वडीव आणखी वडीव काही कडा आला नुसता.
आलं का नाही?
तीन बाग असला भारी आहे, डेंजर, मस्तच. धुकं नुसती धुकं, बेस्ट आहे बेस्ट.
बघ वरती घाटात आपल्याला जाताना काय होणार आहे.
घाटात घाटात नुसता फॉग.
घाटात नुसत्या लाटा.
कसं दिसाले, एक नंबर दिसाले.
नेचर, ये खुला आसमान,
हा बघा धुकं. मग अशी धुकं पहिली ते धुकं आलं बघा. तिथं तर काय दिसतच नाही, घाटच दिसत नाही आत. धुकंच धुकं, नुसती धुकं.
ये हसी वादी है, ये खुला आसमान.
कसं आहे बघ, काय दिसेना झालंय. बेस्ट वातावरण आहे इथलं. तर काय दिसत नाही इकडचं, तर काहीच नाही. लय बाबा, ह्या वर्षी तर माझा ह्या साईडला घाटात लई येणं झालं कामानिमित्त. बाबा कसलं दिसाले वरती. चला तर आता पोचतोय आम्ही. झोपलेलो मी जरा, झोप आलेली. चला तर आम्ही पोचतोय आता. आणि व्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्लॉग कोइन्सिडेंट झालेला आहे, त्यामुळं जरा पॉज कर, कॉपीराईट पडायचा नाही तर.
अनप्लॅन्ड होती ट्रिप.
साडोबा पाय बोड्या. चला, आणि व्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि सगळ्यांना पाठवा.
आणि याच्या लिंक मध्ये माझ्या चॅनलची लिंक असेल तर मला पण सबस्क्राईब करा.
आणि येस, भावाची लिंक टाकतो आणि सबस्क्राईब करून ठेवा. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. काळजी घ्या, बाय बाय.